नमस्कार विद्यार्थी मित्रांनो गृहेश टोटल्स या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण तर कल्याण महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस याच्या अनुषंगाने नर्स हे जे प्रश्न आहेत हे येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे ठरणार आहे कारण हे आपण टी शी एस पॅटर्ननुसार प्रश्न ॲड केलेले आहेत त्याकरता व्हिडिओ तुम्ही काय करायचं शेवटपर्यंत पाहायचं आहे कारण यामधील बरेचसे प्रश्न येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला महत्त्वाचे ठरतील लगेच आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया बघा पहिला प्रश्न काय विचारलेला आहे तुम्हाला ग्लायको सायलेटेड एच बी इज इस्टिमेटेड टू असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आणि योग्य उत्तर काय करायचं आहे तुम्हाला द्यायचं आहे बघा प्रश्न काय म्हणतो तुम्हाला ग्लायको सिलेटेड एचबीचा कशासाठी अंदाज काढला जातो मधुमेहाची छाननी मधुमेहाचे निदान ग्लायकेमिक नियंत्रण मूल्यांकन आणि किडनीमधील जटिलता शोधणे ही चार पा आहे आणि यापैकी योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे काय असेल या प्रश्नाचं योग्य उत्तर बघा विद्यार्थी मित्रांनो या व्हिडिओमधून जेवढ्या प्रश्नाचे उत्तरं हो तुम्हाला देता येत असतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करत चाला आणि कमेंटमध्ये तसं मला कळवा बघूया आपण किती प्रश्नाचे उत्तर तुम्हाला बरोबर देता येते तर या प्रश्नाचं उत्तर काय ग्लायकोसेलिटेड एचबीचा कशासाठी अंदाज काढला जातो ह्याचं योग्य आणि अचूक उत्तर येईल बघा पर्याय नंबर सी इव्हॅल्यूट ग्लायसेमिक कंट्रोल काय हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया टेम्परेचर कंट्रोल इज व्हेरी इम्पॉर्टंट इन धीस इन्स्ट्रुमेंट या उपकरणामध्ये तापमान नियंत्रण फार महत्त्वाचे असते म्हणजे कोणतं उपकरण येते की त्यामध्ये तापमान हे फार महत्त्वाचं असतं बघा इन्क्युबेटर त्यानंतर सेंट्रीफ्यूग त्यानंतर मायक्रोस्कोप त्यानंतर फुसेन माय मायक्रोस्कोप चार पर्याय समोर आहे आणि योग्य उत्तर काय करायचं तुम्हाला यायचे कोणकोणते उपकरण आहे ते इन्क्युबेटर सेंट्रीफ्यूज मायक्रोस्कोप फ्लुरेसेंट मायक्रोस्कोप योग्य आणि अचूक उत्तर असेल त्याचं पर्याय नंबर ये काय इन्क्युबेटर टेम्परेचर कंट्रोल इज व्हेरी इम्पॉर्टंट इन दिस इन्स्ट्रुमेंट त्याचे इन्क्युबेटर असतं ह्यामध्ये काय या उपकरणामध्ये तापमान नियंत्रण फार महत्वाचं असतं त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया विच व्हायरस इज नॉट ट्रान्समिटेड पॅरंटरली कोणता विषाणू पॅरंटरली प्रसारित होत नाही चार विषाणू तुम्हाला दिलेली आणि यापैकी कोणता जो विषाणू आहे तो काय आहे पॅरंटरली प्रसारित होत नाही विद्यार्थी मित्रांनो अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या ब्रोईंग स्टुडंट्स या चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून ठेवा व्हिडिओ आवडला तर त्याला एक लाईक नक्की करत चाला विच व्हायरस इज नॉट ट्रान्समिटेड पॅरंटरली एच बी व्ही एच सी व्ही एच आय व्ही ई व्ही कोणता विषाणू की जो पॅरंटली प्रसारित होत नाही योग्य आणि अचूक उत्तर काय असेल त्याचं पर्याय नंबर डी काय एच ई व्ही हा जो विषाणू आहे हा काय आहे फॅरंटरली प्रसारत होत नाही पुढचा प्रश्न आपण बघूया विच ऑफ द फॉलोविंग इज ए कार्बोहायड्रेट खालीलपैकी कोणते कार्बोहायड्रेट्स आहेत चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आणि तुम्हाला काय ओळखायचं आहे की यापैकी कोणतं कार्बोहायड्रेट आहे बघा काय पर्यायामध्ये ग्लुकोज आहे फॅटी आहे ॲमिनो ॲसिड आहे आणि कोलेस्ट्रॉल आहे काय उत्तर असेल याचं योग्य खालीलपैकी कोणते कार्बोहायड्रेट्स आहे विच ऑफ द फॉलोईंग इज ए कार्बोहायड्रेट्स कोणतंही चार पर्यायामधून योग्य आणि अचूक उत्तर येईल बघा पर्याय नंबर ए ग्लुकोज त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया इन मायोकार्डियल इन्फेक्शन सी के एम बी रिचेस टू नॉर्मल लेवल इन काय प्रश्न म्हणून राहिला तुम्हाला मायोकार्डियल इन्फेक्शनमध्ये सी के एम बीमध्ये सामान्य स्तरापर्यंत पोहोचतात म्हणजे किती घंट्यामध्ये सामान्य स्तरापर्यंत हे मायोकार्डियल इन्फेक्शन पोहोचतं असा तुम्हाला त्यांनी प्रश्न केलेले आहे चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले काय चार पर्याय पहा चोवीस घंट्यामध्ये बहात्तर घंट्यामध्ये एक हप्त्यामध्ये किंवा दोन हप्त्यामध्ये काय उत्तर असेल या प्रश्नाचं किती घंट्यामध्ये पोहोचेल ते त्याचं योग्य आणि अचूक उत्तर राहील पर्याय नंबर बी बहात्तर घंटे लागतात त्याला काय मायोकार्डियल इन्फेक्शनमध्ये सी के एम बीमध्ये सामान्य स्तरापर्यंत पोहोचतात किती घंट्यात तर बहात्तर घंट्यामध्ये पोहोचतात पुढचा प्रश्न आपण बघूया ऑइल इज ए डायटॅश म्हणजे तेल हे काय आहे काय आहे प्रोटीन आहे फॅट आहे कार्बोहायड्रेट आहे कव्हरचं का काहीच नाही आहे काय उत्तर येईलचं ऑइल इज ए डायटॅश तेल काय आहे हे काय आहे पर्याय नंबर बी हे यो याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया लिम्फोसायटोसिस इज फाऊंड इन ऑल एक्सेप्ट काय लिम्फोसायटोसिस खालीलपैकी एक वगळता सर्वांमध्ये आढळतो म्हणजे कोणत्या कोणत्यामध्ये आढळतो बघा पाणी दिलेले तुम्हाला मम्स दिलेले डिप्तेरिया दिलेले त्यानंतर रुबेला दिलेले त्यानंतर इन्फेक्शन मोनोक्लोस दिलेले काय योग्य उत्तर येईल त्याचं कशामध्ये आढळतो तर यापैकी तर डिप्तेरियामध्ये आढळत नाही म्हणून याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर बी पुढचा प्रश्न आपण बघूया एनर्जी स्टोअर हाऊस ऑफ द सेलिज पेशीचे ऊर्जा साठवणूक स्थान कोणते न्यूक्लियस गॉलगपिंड मायटोकॉन्ड्रिया लिसोसोमस योग्य उत्तर काय असेल याचं याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर सी काय मायक्रोकॉन्ड्रिया पेशीचे ऊर्जा साठवणूक स्थान कोणते आहे तर पर्याय नंबर सी ह्या प्रश्नाचं योग्य आणि हा चुकोत्तर काय मायक्रोकोंड्रिया त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया द मेन मेडिएटर ऑफ प्लेटलेट्स अधिजन इज प्लेटलेट्स असंजनाचे मुख्य मध्यस्थ कोण असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे पर्याय तुम्हाला दिलेले आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं काय व्हॅन वेलब्रन्स घटक झेन ए टू त्यानंतर ए डी पी आणि त्यानंतर फायब्रो नेक्टीन हे चार पर्याय तुमच्या समोर आहे काय ये, ये उत्तर येईल त्याचं पर्याय नंबर ए ए या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे काय त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया पुढचा प्रश्न पाण्याअगोदर विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही आपल्या गुरु स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्यायचं आहे तसेच पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचं आहे व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करायचा आणि त्याला एक लाईक करायला विसरायचं नाही तसंच काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवायचे अशाच प्रकारचे महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून भेटत जातील बघा काय डिफिशियन्सी ऑफ हिमोग्लोबिन कॉजेस काय हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे काय घडतं असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे मग पर्याय तुम्हाला दिलेले आहे तुमच्या समोर आहे काय आहे जॉन्डिस आहे अॅनिमिया आहे टायफॉईड फेवर आहे आणि ऑल ऑफ द अबोव काय डिफिशियन्सी ऑफ द हिमोग्लोबिन कॉजेस म्हणजेच हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे काय घडतं या चार पायापैकी योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे काय घडेल जॉन्डिस ॲनेमिया टायफॉईड फेवर योग्य आणि अचूक उत्तर यायचं पर्याय नंबर बी काय हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे काय होईल तर ॲनेमिया होईल म्हणजे डिफेशन्स ऑफ द हिमोग्लोबिन गौ याचं योग्य उत्तर आहे ॲनेमिया पर्याय नंबर बी हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील तरी विद्यार्थी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत अशाच प्रकारचे महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी ग्रुइ स्टुडंट्स या चॅनलमध्ये सहभागी व्हा व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करत चला दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चला काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये कळवत चला त्याला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असेच महत्त्वाचे इम्पॉर्टंट प्रश्न घेऊन तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद मित्रांनो